नमस्कार, माझे गाणं आहे ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा तुमच्या मनात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा तुमच्या मनात एक गाणं. ठेवा ठेवा ध्यानात, ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. छान छान मराठी महिने असतात बघा बारा महिने, रंगवा रंगवा ते तुम्ही मनात, रंगवा रंगवा ते तुम्ही मनात. ठेवा ठेवा ध्यानात, ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ पक्के पक्के करा मनात, चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ पक्के पक्के करा मनात. गडगड होते आकाशात, धडधड होते मनात, जोरात जोरात पाऊस पडते जोर जोरात, जोरात जोरात पाऊस पडते जोर जोरात. ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात, बसवा बसवा लक्षात मस्त मनात. श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक, पुत्र पुत्र देव महादेवाचा देवी पार्वतीचा पुत्र कार्तिक. श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक, पुत्र पुत्र महादेवाचा देवी पार्वतीचा पुत्र कार्तिक. कार्तिक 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 कार्तिक. ठेवा ठेवा ध्यानात लक्षात श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक बसवा बसवा मनात. ठेवा ठेवा ध्यानात लक्षात श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक बसवा बसवा मनात. ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. हसत खेळत मस्त आनंदात, मना मना मौज मजेत बसवा बसवा ध्यानात. हसत खेळत मस्त आनंदात, मना मना मौज मजेत बसवा बसवा ध्यानात. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक, रसवा रसवा मनात रंगवा मस्त तालात, रस रसवा मनात रंगवा मस्त तालात. ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात, मस्त मनात. पौष माघ फाल्गुन मना मना जोमाने, महत्वाचे महत्वाचे हे महिने. पौष माघ फाल्गुन मना मना जोमाने, महत्वाचे महत्वाचे हे महिने. वर्षाचे हे बारा महिने, चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद आश्विन कार्तिक पौष माघ फाल्गुन मराठी ही महिने. ठेवा ठेवा मनात, ध्यानात ध्यानात, घ्या घ्या लक्षात, भर पडेल ज्ञानात. ठेवा ठेवा मनात, ध्यानात ध्यानात, घ्या घ्या लक्षात, भर पडेल ज्ञानात, भर पडेल ज्ञानात, भर पडेल ज्ञानात. ठेवा ठेवा ध्यानात, मने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. छान छान मराठी महिने आताच बघा बारा महिने. रंगवा रंगवा ते तुम्ही मनात, रंगवा रंगवा ते तुम्ही मनात. ठेवा ठेवा ध्यानात, महिने महिने मराठी महिने बसवा बसवा लक्षात मस्त मनात. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.